नमस्कार मंडळी, दिवाळीचा सण म्हटलं की सुरुवात होते अभंग स्नानाने. पुराणात सांगितलं आहे की या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला. त्या युद्धानंतर श्रीकृष्णाने स्नान करून स्वतःला शुद्ध केलं. म्हणूनच या दिवशी केलं जाणारं अभ्यंग स्नान पापापासून मुक्ती देणारं मानलं जातं. हाच दिवस नरक चतुर्दशी म्हणून साजरा केला जातो. नरक चतुर्दशीच्या पहाटे तेलाने अंगाला अभंग करणे, उटणं लावून स्नान करणे ही आपल्या परंपरेतील शुभतेची सुरुवात आहे. यावर्षी नरक चतुर्दशी सोमवार दिनांक 20 ऑक्टोबर 2025 रोजी आहे. ब्रह्ममुहूर्त पहाटे 4 वाजून 44 मिनिटापासून ते 5 वाजून 34 मिनिटापर्यंत असणार आहे. हीच वेळ अभंग स्नानासाठी सर्वात शुभ आणि पवित्र मानली जाणार आहे. संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजाबाहेर दक्षिण दिशेला एक दिवा नक्की लावा. हा दिवा यमराजांच्या नावाने लावला जातो. दीर्घायुष्य, आरोग्य आणि शांततेचं प्रतीक म्हणून या दिव्याच्या प्रकाशात नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सुख समृद्धीचा वास होतो. या विधीचा गूढ आध्यात्मिक अर्थ आणि संपूर्ण पूजन विधी जाणून घ्यायचा असेल तर आमचा पूर्ण व्हिडिओ पहा RadheKaviवर. धन्यवाद.